दादा, काय सांगाल, एक एकंदरीत आपल्या मागण्या काय होत्या?
पहिलं तर शेत हा जो शेतकरी आहे हा जगाचा पोशिंदा आहे आणि चौदा सालापासून आज चोवीस साल झालं, शेतकरी जो मुक्त झाला होता तो पुन्हा त्याच पद्धतीनं कर्जाच्या खाईत लोटला गेला आहे. आणि आता जे शासन महाराष्ट्रामध्ये आहे त्या शासनानं निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जाहीर केलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. त्याची आठवण करून देण्यासाठी म्हणून आजचा आहे जव्हार तालुक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची सुरुवात जी झालेली आहे कर्जमाफीच्या आंदोलनाची, ती जव्हारमधून झालेली आहे आणि याची पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं लोन पसरेल आणि ह्या बसलेल्या सरकारला येणाऱ्या काळामध्ये कर्जमाफी करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशा प्रकारची आंदोलनं येणाऱ्या काळात घडतील.
मागील मागील वावर वांगणीचा कुपोषणाचा मुद्दा खूप गाजला होता. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते तत्कालीन सुधाकरजी नाऊस नाईक साहेब यांनी जव्हारला एक अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मुख्यालय या ठिकाणी ठेवले, परंतु या ठिकाणी मुख्यालय या ठिकाणी म्हणजे प्रशासकीय अधिकारी लोक लोक थांबत नाही, त्यावेळेस आपण काय बोलाल?
पहिली गोष्ट तर आदिवासी भागामध्ये ह्या आदि संपूर्ण आदिवासीच्या सेवेसाठी आठ दहा कार्यालय उघडली गेली. तेव्हा वेगळा जिल्हा नव्हता, आता वेगळा जिल्हा झाला. ही प्रशासकीय चूक आहे. वास्तविक इथले अधिकारी हे इथेच बसायला पाहिजे, त्यांच्यावर पालघरची जबाबदारी नाही द्यायला पाहिजे. ह्या तीन चार आदिवासी तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये तीन प्रकार आहेत, डोंगरी, सागरी आणि नागरी. तर या डोंगरीमध्ये काम करण्यासाठी जे अधिकारी बसायला पाहिजे ते कलेक्टर साहेब त्यांच्या अधिकारात तिकडे त्यांना बोलून घेऊन तिकडे काम दिलं जातं. याच्यासाठी एक भविष्यकाळात मोठं आंदोलन उभं करून इथला अधिकारी इथल्याच खुर्चीत बसला पाहिजे आणि इथल्याच सामान्य माणसाचं काम केलं पाहिजे, असा येणाऱ्या काळामध्ये एक आंदोलन केलं जाईल.
मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, या ठिकाणी जेव्हा कापूस जेव्हा कापूस उत्पादक जेव्हा आक्रमक होतात त्यावेळेस सरकार कुठेतरी त्यांचा विचार करतो, परंतु जव्हार असा एक असा काळ आहे की ज्यावेळेस एक नाचणी किंवा वरई किंवा भात अशा ही मुख्य पिके आहे भागामध्ये, परंतु अशा काही म्हणजे यांना म्हणजे पिकांना कुठेतरी मार्केट भेटत नाही.
काय झालं की इथला शेतकरी आतापर्यंत अशिक्षित होता. शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते आता लागले. खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या वेदना ह्या सगळ्यात जास्त आणि मोठ्या वेदना असतात. ह्या भागामध्ये कैलासवासी रतन बुधर साहेब असतील, अशी एक मंडळी होऊन गेली, त्यांनी प्रयत्न केले पण ते प्रयत्न अपुरे अपुरे पडले. इथे जो भौगोलिक भाग आहे, इथे जे भौगोलिक स्थिती आहे, इथे जे पीक पाणी येतं त्या पीक पाण्याला योग्य भाव, योग्य सगळं मिळालं पाहिजे. याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये शे आज जो जमला शेतकरी साधारणतः हजार बाराशे लोक या आंदोलनासाठी आली. एक आम्हाला याच्यातून खात्री झाली की हा शेतकरी आता जागा झालेला आहे आणि याच्यासाठी काम करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून येणाऱ्या काळात ह्या गोष्टीसाठी आम्ही काम करू.
या ठिकाणी काजू उत्पन्न देखील खूप मोठ्या प्रमाणात होतं, तर अशा ठिकाणी काजू उत्पन्नाला कुठेतरी मार्केट भेटत नाही.
हा विषय मी आदिवासी विकास महामंडळाचं वार्षिक अधिवेशन नोव्हेंबरमध्ये पार पडलं नाशिक येथे, तिथं विषय घेतला सर्व सभेमध्ये आणि तिथल्या ज्या नीला बनसोड मॅडम आहेत, ज्या अध्य व्यवस्थापकीय संचालक आहेत, त्यांनी ह्या वर्षी काजू खरेदी करू महामंडळाच्या मार्फत असं आश्वासन तोंडी दिलं होतं. पण आता ते लेखी स्वरूपात येण्यासाठी त्याच्यासाठी येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये त्यांची त्यांच्या ऑफिसला भेट घेऊन आम्ही एक शिष्टमंडळ ह्या सगळ्या संस्थांचं जाऊन भेट घेऊन तो अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करू.
एक विषय असा आहे की या भागामध्ये मोगरा लागवड असेल किंवा अशा बऱ्याचशा शेत शेतकी रस्ते आहेत, परंतु त्या ठिकाणी शेतीपर्यंत रस्ते नाहीत किंवा विजेचा प्रश्न खूप मोठा आहे. तर याच्यासाठी काय आपलं शासन स्तरावर आपलं काय झालं बोलणं
येणाऱ्या काळामध्ये मागेल त्याला लाईट, शेतीसाठी लाईट, आणि मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला सिंचन विहीर, अशा प्रकारचं धोरण आहे.
राबवतंय का शासन?
धोरण आहे, राबवलं नाही, धोरण आहे फक्त. झालं असं की आम्ही एकवटलो नाही आणि आमच्या लक्षात नाही आलं की आम्ही हे एकत्र येऊन मागायला पाहिजे, पण ती चळवळ आज उभी झाली आहे. येणाऱ्या काळात ह्या शेतकऱ्यांना विहीर, ह्या शेतकऱ्याच्या शेतावर लाईट, ह्या शेतकऱ्याच्या शेतावर छोटंसं घर, अशा प्रकारच्या योजना ज्या सगळ्याचा अभ्यास करून त्या सामान्य आदिवासी शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचतील याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही काम करणार आहोत.
विषय दुसरा असा आहे की या ठिकाणी कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती नाही, तर त्यामुळे शेतकऱ्याची नुकसान होते असे आपल्याला वाटत नाही का हमी भावाला?
झालं ना, म्हणूनच तर हा काजूचा प्रश्न राहिला. उत्पन्न बाजार समिती असती तर हे नाचणीचा भाव, वरईचा भाव, भाता भाताचा भाव हे ठरवण्याचे अधिकार जे आहे हे कृषी उत्पन्न बाजार समितीला होते. पण आतापर्यंत ताल आज मोखाड्या तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती नाही, जव्हारला नाही, विक्रमगडला नाही, वाड्याला नाही, फक्त एक आपल्या तालुक्यामध्ये डहाणू आणि पालघर ह्या दोनच तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत. उरलेल्या सहा तालुक्यामध्ये त्या येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांनी जागृत होऊन शासनाकडे मागणी करून कृषी उत्पन्न बाजार समित्या निर्माण कराव्या असं मी विनंती करतो. कर्जाच्या खाईमध्ये अडकला आहे. दोन हजार चौदा साली एक ज्येष्ठ नेते, माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब, कैलासवासी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब आणि युपीएचं सरकार यांनी सत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ करून संपूर्ण देशामध्ये तीन करोड तीस करोड सत्तर लाख शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं आणि तेव्हापासून ह्या देशातला शेतकरी शांततेची झोप घ्यायला लागला. परंतु मागील चौदा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये सातत्यानं कर्ज घेऊन या देशातला या गरीब भागातला शेतकरी पूर्ण अगदी उद्ध्वस्त झाला आहे. मुलाबाळाची लग्न कार्य असो, घर दुरुस्ती असो, त्याला काही शेतीसाठी अवजारं घ्यायची असो, आज शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकल्यामुळं प्रचंड वेदना भोगतोय. या वेदना अपर जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत शासनाकडे पोहोचाव्या आणि ही कर्जमाफीची योजना आत्ताचं जे सरकार सत्तेमध्ये आहे, निवडणूक वचननाम्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. माझी विनंती राहील की त्या आव्हानाची अंमलबजावणी कुठलीही दिरंगाई न करता लवकरात लवकर कर्जमाफी करावी. याच्यासाठी या संपूर्ण जव्हार तालुक्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मार्फत अपर जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन ते निवेदन या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे महसूल मंत्री, या राज्याचे सहकार मंत्री, या राज्याचे शेती मंत्री यांच्यापर्यंत हे निवेदन, या संपूर्ण गरीब जनतेचे निवेदन आपण अपर जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत. आणि पुढचे दोन अडीच महिने वाट बघून आजच सांगतो, जर का त्या कर्जमाफीची अंमलबजावणी कर्जमाफीची झाली नाही तर आपण सर्वांनी मार्चमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा तशा मोठ्या संख्येनं जमायचं, याच्यापेक्षा दुप्पट संख्येनं जमायचं आणि जोपर्यंत आपला हक्क मिळत नाही तोपर्यंत आपण इथून उठायचं नाही, अशा प्रकारचं आज मी आपल्या सगळ्यांना निवेदन करत आहोत. आपण सर्वजण आलात, आपण इथं थांबा. आपल्यातले दहा बारा लोक शिष्टमंडळ अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना जाऊन भेटेल, आपल्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये चर्चा करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा इथे येऊन आपल्याशी काय काय चर्चा झाली याचा आमचं शिष्टमंडळ आपल्याला मनोगत व्यक्त करेल आणि त्याच्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. तूर्त जेवढे चेअरमन लोक आहे त्या चेअरमन लोकांनी पुढे आपण निवेदन घेऊन जायचं आहे. आणि आपल्याबरोबर अजून दोन तीन लोक, चला वरती फक्त आम्हाला साहेब किती लोकांची बसायची अरेंजमेंट आहे ते सांगा. कोण म्हणतो देणार नाही?
शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? शेतकऱ्याला शेतावर लाईट, शेतकऱ्याला शेतावर लाईट, शेतकऱ्याला शेतावर रस्ता, शेतकऱ्याला शेतावर रस्ता. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? शेतकऱ्याला शेतावर लाईट, शेतकऱ्याला शेतावर लाईट.